नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन राष्ट्रांच्या दौऱ्यामधल्या अंतिम टप्प्यात नेदरलँडला दाखल झाले असून नेदरलँडचे पंतप्रधान मार्क रूट यांच्याशी चर्चा करत आहेत. दहशतवाद, हवामान बदल यासारख्या जागतिक मुद्द्यांबरोबरच द्विपक्षीय मुद्द्यांवरही उभय नेत्यांमध्ये बोलणी होत आहेत. दोन्ही देशांमधले आर्थिक संबंध आणि व्यापार वृद्धिंगत होत असून भारत आणि नेदरलँड यांच्यात पूर्वीपासून मजबूत संबंध असल्याचं पंतप्रधानांनी रूट यांच्यासमवेत केलेल्या संयुक्त निवेदनात सांगितलं. भारताच्या आर्थिक प्रगतीत नेदरलँड हा नैसर्गिक भागीदार असल्याचंही पंतप्रधानांनी नमूद केलं. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास आहे. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट घेतली. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर उभय नेत्यांची ही पहिलीच भेट असल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर या भेटीबाबत उत्सुकता होती. या भेटीत दहशतवादाचं आव्हान, अफगाणिस्तानमध्ये शांतता याबरोबरच संरक्षण, सागरी व्यापार, अणुपुरवठादार देशांच्या गटातलं सदस्यत्व तसंच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद सदस्यत्व या मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. जगभरात अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या भूमीवरून होत असलेल्या दहशतवादी कारवायांना पाकिस्तान सरकारनं प्रतिबंध करावा तसंच मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या आरोपींवरचा खटला लवकरात लवकर निकाली काढून दोषींना कडक शिक्षा करावी अशा सूचना पाकिस्तानला देण्याचा निर्णय उभय नेत्यांनी यावेळी घेतला. दहशतवाद हे आता जागतिक आव्हान असून त्यावर मात करण्यासाठी दोन्ही देश संयुक्तपणे प्रयत्न करतील. भारत ही जगातील सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून मोदी यांनी राबवलेली आर्थिक धोरणं प्रशंसनीय आहेत असे उद्गार डोनाल्ड ट्रम्प यांनी काढले आहेत. भारत हाच अमेरिकेचा खरा मित्र असून मोदी हे महान पंतप्रधान असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. येत्या एक जुलैपासून होणारी वस्तू आणि सेवा कर प्रणाली भारतासाठी ऐतिहासिक ठरेल असंही त्यांनी म्हटलं आहे. मुंबईसह राज्यातल्या काही भागात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. पालघर जिल्ह्यातही पावसाची रिमझिम सुरू आहे. नाशिक जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ सुरगाणा या भागात रात्री हलका पाऊस झाला. नाशिक शहरात पावसाची रिमझिम सुरू आहे. नांदेडमध्ये काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला तर काही भागात पावसाची रिमझिम सुरू आहे. परभणीतही रात्री पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या.
रायगड तसंच रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण आणि खेडमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातही अनेक ठिकाणी दमदार पाऊस सुरू असून कोयना धरण परिसरात काल संध्याकाळपासून मुसळधार पर्जन्यवृष्टी होत आहे. लातूर, सोलापूर आणि जळगावमध्ये पावसानं विश्रांती घेतली आहे. मुंबई आणि परिसरात रात्रीपासून पडणाऱ्या जोरदार पावसाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला असून उपनगरीय रेल्वे गाड्या काहीशा उशिरानं धावत आहेत. येत्या दोन दिवसात कोकणात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, उत्तर मध्य महाराष्ट्रात मुसळधार, मराठवाडा आणि विदर्भात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पाऊस सरींनी हिरवागार होऊ लागलेला परिसर, विठुरायाच्या ओढीनं पंढरपूरच्या दिशेनं पडणारी पावलं, हातांनी टाळांनी धरलेला ताल आणि मुखी हरिनामाचा गजर, ज्ञानबा तुकारामाच्या निनादानं भारून गेलेलं वातावरण, पालख्यांच्या मार्गावरचं हे चैतन्यमय दृश्य म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचा अभिमान बिंदू. संत ज्ञानोबा माऊली आणि संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे थोर संत. त्यांच्या पालख्यांचं सध्या पावसाच्या सोबतीनं पंढरपूरकडे मार्गक्रमण सुरू आहे. त्यांच्याबरोबर दिंड्यांमधून आबालवृद्धही पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी निघाले आहेत. पंढरीला दिंडीमधून जाणं म्हणजे एक सोहळाच. वर्षभरासाठी चैतन्य आणि ऊर्जा घेण्यासाठी वारकरी विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं या दिंड्यांमधून पंढरपुराकडे वाटचाल करतात. नियोजित वेळापत्रकाप्रमाणे ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्या चालल्या आहेत. ज्ञानोबांच्या पालखीनं आज सकाळी पैठणहून प्रस्थान केलं. ही पालखी आज रात्री बरडला मुक्काम करेल, तर संत तुकाराम महाराज पालखीचं निमगाव केतकीमधून प्रस्थान झालं. आज इंदापूर इथे दुसरं गोल रिंगण झाल्यावर इंदापूरमध्येच तुकोबांच्या पालखीचा मुक्काम असेल. सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांमधल्या दुष्काळी तालुक्यांना वरदान ठरलेल्या पाणी योजना प्राधान्यानं पूर्ण व्हाव्यात यासाठी सुरू असलेला लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय काल आटपाडी इथं घेण्यात आला. ज्येष्ठ नेते आमदार गणपतराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली चोवीसावी पाणी परिषद आयोजित करण्यात आली होती. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यांच्या पाणी परिषदेची स्थापना चोवीस वर्षांपूर्वी करण्यात आली. या परिषदेच्या दबावामुळे तीन जिल्ह्यांमधल्या तेरा दुष्काळी तालुक्यांपैकी बारा तालुक्यांना टेंभू, आरफळ तसंच म्हैसाळ सिंचन योजनांच्या माध्यमातून काही प्रमाणात पाणी उपलब्ध झालं आहे. मात्र या योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी मिळावा यासाठी दबाव वाढवण्याचा निर्णय या परिषदेत घेण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.